संजय गांधी निराधार योजनेचे नाव बदलून संजय गांधी सन्मान योजना असं करावे आणि योजनेच्या नियमांमध्ये थोडा बदल करावा या मागणीसाठी सामाजिक न्याय मंत्री आणि सार्वजनिक बांधकाम आरोग्य मंत्री त्याचबरोबर विशेष सामाजिक न्याय मंत्री यांना निवेदन देण्यात आलंय. तर संजय गांधी निराधार योजनेच्या नावाखाली बदल करून संजय गांधी सन्मान योजना असं करावे आणि संजय गांधी निराधार त्याचबरोबर श्रावण बाळ योजनेसाठी असणारी एकवीस हजार उत्पन्न मर्यादा ही सध्याच्या जगात अत्यल्प असून एक लाख रुपये करावी. त्याचबरोबर अपंगांसाठी पन्नास हजार ऐवजी एक लाख पन्नास हजार रुपये करावे. तसेच पेन्शन योजनेसाठी वयोमर्यादा ही पासष्ट वर्ष आहे, ती कमी करून साठ वर्ष करावी. त्याचबरोबर एखाद्या कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त व्यक्ती ऐंशी टक्के पेक्षा दिव्यांग असतील तर त्या कुटुंबातील सेवा करणाऱ्या व्यक्तीला दिव्यांगाप्रमाणे लाभ मिळावा. सध्या सुरू असलेल्या दरमहा पंधराशे रुपये पेन्शनमध्ये वाढ करून साडेचार हजार रुपये करावी अशा मागणीसाठी पन्हाळा तालुक्यात कळे येथील सामाजिक कार्यकर्ते आणि संजय गांधी निराधार योजनेचे पन्हाळा तालुका सदस्य एकनाथ पाटील यांनी आमदार विनय कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर आणि विशेष सामाजिक न्याय मंत्री नरहरी झिरवाळ यांना निवेदन दिले.
नमस्कार, मी एकनाथ पाटील कळे, तालुका पन्हाळा, निराधार कमिटी सदस्य, पन्हाळा, तालुका पन्हाळा. या कमिटीच्या संदर्भात काही योजना अंमलबजावणी करत असताना आम्हाला काही ज्या त्रुटी आढळल्या त्या संदर्भात शा ह्या वेळो ह्या येणाऱ्या त्रुटी आहेत या शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी माननीय आमदार विनयरावजी कोरे साहेब तसेच मंत्री महोदय आदरणीय झिरवळ साहेब, आदरणीय संजय शिरसाट साहेब तसेच आदरणीय प्रकाशरावजी आंबेडकर साहेब यांना दिनांक अठ्ठावीस तारखेला मंत्री महोदयांना या निवेदनासंदर्भात माहिती घेतली आणि माननीय आमदार विनयरावजी कोरे तसेच सर्व मंत्री महोदय यांना एक निवेदन देण्यात आलं आणि त्या निवेदनात काही आम्हाला ज्या अडचणी भासल्या, जेणेकरून की बाबा जेणेकरून काही लोकांना एखादा अवयव गेला, एखादा अवयव निकामी झाला तर त्याला तीस टक्के धरलं जातं, तर ते तीस टक्के न धरता त्याला चाळीस टक्के धरावं. तसेच वयाची मर्यादा जी पासष्ट आहे ती साठ करावी आणि उत्पन्न मर्यादा जी आहे ती एकवीस हजारावरून पन्नास हजार करावी आणि दिव्यांगांसाठी तीच मर्यादा जी पन्नास हजार आहे ती साधारण दीड लाख करावी. आणि ह्या सगळ्या योजनेचा जो लाभ आहे तो लाभ जो आज पंधराशे रुपये लोकांना मिळतात ते साधारण साडेचार हजार रुपये मिळावं. कारण ज्या आजच्या या व्यवहारी जगात या सगळ्याला जर माणसाला जगायचं झालं सन्मानानं तर आपण ही गोष्ट प पंधराशे आणि हजार रुपयावर देऊन काही चालणार नाही. तर ह्या संदर्भात एक शासनानं धोरण ठरवून साडेचार हजार रुपये द्यावं. तसेच या लोकांच्या ज्या योजना आहेत या योजनेचं नाव जे संजय गांधी निराधार ह्या असं आहे ते संजय गांधी सन्मान योजना योजनेत काही अंशतः बदल करून संजय गांधी सन्मान म्हणजे जेणेकरून त्या दिव्यांगाचा सन्मान कसा करता येईल अशा पद्धतीने ही योजना राबवावी, अशा काही ज्या अंमलबजावणी केली त्यात मंत्री महोदयांनी फार सकारात्मक बोलले. तसेच यासाठी मला आज साव माननीय आमदार विनयरावजी कोरे सावकर यांचे कार्यालयीन हे शहर.